चल ना मागे.
साईमय सकाळ.
मला पण ढकलतोय.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज वारीतला आपला चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाचा प्रवास आता चालू चालू केलेला आहे.
कॅलेंडर नऊ वर्षाचा.
आता काकड आरती वगैरे झालेली आहे आणि 2024ला बाय बाय करून 2025 बाबांच्या सोबत शिर्डीच्या वाटेने नवीन वर्षाची सुरुवात चालू केलेली आहे.
माऊली, तुमचं कितवा वर्ष आहे शिर्डीच्या वाटेने तुम्ही जाताय त्या नवीन वर्षात?
माझा आतापर्यंत तर 15 वर्ष झालेत, कारण दोन वेळा मी नापास झालेलो, मला घरच्यांनी पाठवलं नव्हता. आहे आहे का हो अजय माऊली?
बरोबर.
पहिल्या वर्षी पण तुम्ही आलेले का?
आहे ते आहे. हो, नाही, पहिल्या वर्षी आलेलो, दुसऱ्या वर्षी डच्चू.
खंड घेतला.
हा.
का?
सहावी नापास झालो आणि शासनाचा निर्णय तेव्हा जाहीर झाला का पहिली ते आठवी पास, असे काठावर पास नशीब आपले.
चालेल, उत्तम.
हे तुम्ही सातवी आठवी काठावर पास झालेत म्हणून तुम्ही टॅटूचा धंदा टाकला.
हा, ही गोष्ट खरी आहे.
उदरनिर्वाहासाठी टाकलाय, धंदा नाही टाकलाय.
धंदा आहे त्यांचा पोट
पोट भरण्यासाठी का हो?
पोट भरण्यासाठी.
भरण्यासाठी.
हा.
पोट
बाळा माऊली सायराम. आजच जॉईन झालेत पालखीला आणि काल सागर म्हात्रे सोबत व्हिडिओ कॉलवर होते.
बॉल पोचत नव्हता, नंतर बॉल पोचायला लागला ते म्हणतात पण करताना बॉल पण
माऊली सायराम. आणि नाश्त्याला येतात कांदा पोहे.
हा तुझ्या माणसाला बॅट खाल्ली काय बोलतो.
आणि सूर्यदेव पण आलेले आहेत आताच. आमचे बाळू माऊली ना काय, हा बाल्या माऊली आम्हाला मदत करतात.
बोल ना तू, शूटिंग काढतोय तो.
साईराम.
पुढच्या वर्षी नवस काय ते पण.
कांदा पोहे लागतात गोड.
कांदा पोहे काय पायी शिर्डीला जाय.
श्याम 03.
आणि लाटे माऊलींनी खूप मानाव घेतलाय फोटोशूट. यंदा काय कर्तव्य आहे वाटतं. आणि प्रकाश माऊली साईराम.
टाळ्या.
आणि हे पण काले झालेत, परत एकदा टाळ्या. आता समीर आणि मी, चल चला चला पुढे चला, कंटिन्यू. समीर 2 मिनिटं थांब तू जरा, 2च मिनिटं थांब. आता धामणगावच्या इथं बाजूला पोरं मॉर्निंग प्रॅक्टिस करत होते. आता समीरला मला क्रिकेटची आवड आहे, तर तिथं आम्ही गेलो. आज तारीख 1 जानेवारी 2025, सकाळ 17. दोन दोन ते बोलतात 2 बॉल खेळू शकतात. आम्ही खेळलो आणि त्याच्यात मी सॅमला आमच्या षटकार मारला. तर यो मला काय बोलला असेल, बोलतो तो षटकार अंडरआर्मचा आहे, मग तू मारत होता. बघ पाशा तो ब्लॉग बघत असेल ना तर बघू दे, आला पाशाला राखते येऊ दे.
त्याला आता विनोद कांबळीकडे पाठवायचे याला भिवंडीला.
पण तो सध्या गणेश इलेव्हनचा ओपनर आहे.
नाही,
भिवंडीला.
काय रे
मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो बघा, चकडी त्यांनी मारली ना, ती मारायला दिला मिनी बॉल काय तर डबल हे असे कमेंट करतात ऑलरेडी
पवन केने त्याचं नाव आहे.
बाबू भाईची आणि देव भाईची एवन जोडी.
चकडी अंडरमची चकडी होती आणि अरे कुठली तरी मारली ना त्याला महत्व
अरे
तू मार, तू येऊन मार.
सिक्स मारला, पण त्याच्या आधी तो बॉल डॉट पण झालेला, ते पण सांगा ना.
3 वर्ष आले बिंदोरचा बादशाह, बिंदोरचा बादशाह. अरे अंगावरचा गुलाल उतरला नाही अजून.
गुलाल पडलेलाच नाही रे बाबा.
आणि तीव्र वेगाने कांदा पोहे खाऊन झाल्यानंतर एकच तासात आम्ही हा प्रवास गाठला आहे. आपला हा दुपारच्या वस्तीचा स्पॉट जो आहे तो धामणकर हॉस्पिटल आहे ना, SMBT hospital भाऊजी. कवट दरा जो आहे ना तिकडे आता आहे. तर माऊली आता आंघोळ केले. या स्पॉटवर एकदम प्रचंड गार पाणी असतो आणि जेवणानंतर उरलेले गुलाबजाम यांनी गाडीत लपून ठेवलेले आणि ते आता काढले, आता खातो.
इज्जत घाला त्याच्यात, लपवून ठेवलेले. तिला इज्जतीच घाला, तुम्ही लपवून ठेवले इकडे प्रसाद म्हणून खायला आलोय.
हे बघ, सॉरी माऊली.
हो बा.
हे आमचे साहिल माऊली आहेत. आता ते पहिले राहायचे गंगा देवस्थानला आणि पण आता ते राहत नाही इथं, ते गेलेत आता घाटकोपरला राहायला. तरी घाटकोपरवरनं ते या पालखीतनं पदयात्रेचा प्रवास करतात. म्हणजे किती आपल्या मंडळावर अजून त्यांचं प्रेम. माऊली साईराम. काल ब्लॉगची दखल घेतली भाऊ, आज मैदानात हिंदकेसरी भरत, हिंदकेसरी भरत 3 वर्ष गुलालाचा मानकरी.
भिकारी का भिकारी आपला काय
बाबा बाबा ब्लॉग बघितला काल?
भावा, कालचा तू ब्लॉग बघितला तर तू आलास, त्याबद्दल तुझे खूप खूप आभारी आहोत आम्ही. आणि पुढच्या ब्लॉग मध्ये आम्ही तुला घेऊ तुझी मुलाखत, नंतर मग तुझ्यावर काय गेम होईल ते
माऊली.
नंतर खतपाणी काय राहिलाच याची जिम्मेदारी मी घेणार नाही.
दुपारच्या पालखीत प्रदीप दादा पण आलाय, कल्पेश पण आलाय आणि आमचे सर्वांचे लाडके माऊली, आमचे भरत माऊली केदारनाथ रिटर्न. आणि आमच्या सर्वांचे लाडके बाल्या माऊली साई सेवा करताना.
तर आमच्या ग्रुपच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आमचा भाऊ ब्लॉग बघितला आणि लगेच धावत आला आमच्यासाठी. माऊलीच्या धर्मा पोरं असं ए, ए,
भावा.
तर आमचे माऊली आलेत, भरत माऊली, सगळे आता आनंदी झाले.
त्याला वाटतं आपण टिंगल करतोय.
नाही नाही, टिंगल नाही भरत. भरत माऊली पण आले आणि आमचे भाऊ वैभव पण आहेत. आज A1 जोडी. हा.
माझा गॉगल आहे तो.
कुठला यो आ.
कुठला लगेच?
आणि दुपारच्या भोजनाला पुलाव होता, श्रीखंड होता, पुऱ्या होता, पापड होता. आणि इथं गावकऱ्यांनी सांगितलं जाल तर लवकर जा, कारण इथं बिबट्याचं वातावरण आहे खूप. एकदा 4-5 बिबट्या येतात, तो सगळ्याची हवा टाईट, फुल टाईट. आणि मला लवकरच निघले आता 2:30 वाजले तरी निघले. जेवलो आता, जिरला पण नाही. तर रस्त्यात आता बाकी पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो.
रस्त्यात वाघ दिसला तर तुम्हाला.
तर रस्त्यात आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो.
कबड्डी बघा.
साईमय रात्र भावांनो, संध्याकाळ झाले आणि आता आम्ही आलो इथे रात्रीची जिथं वस्ती होती पांढुर्ली, तिथं आलोय. आणि आता इथं थोडी कबड्डी प्रॅक्टिस आहे, ती बघतो. तर लवकर आलो आज स्पॉटवर, थोडा नाश्ता वगैरे केला बाजारात. हाय मार्मिक, साईराम साईराम. हाय प्राप्ती, साईराम. वो गाना बोल के दिखा ना, मी निघालो, तुम्ही येता का? हा बोल मार्मिक, बहिणीला तरी बोल दे उसको. आणि चर्चा चालू आहे त्यांच्या दोघांची, कोणता गाणं बोलायचं बोला. मी निघालो. माईक माईक थोडा लांब पकडला, थोडं लांब पकड. हा, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? बोल ना. दाडला बोलावून जर साईन ये म्हणाला, तो पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा मला. माईक थोडा, आवाज नाही आ रहा, पासले. केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? टाळ्या टाळ्या, ताली, clap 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 clap. Prapti clap, Prapti clap. हा, आप अभी आप मार्मिक. जोर जोरात, थोडा जोरात.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? घरचं बोलवलं घरी साईनं, हे म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आत्मा मला. मी निघालो, तुम्ही येता का?
टाळ्या टाळ्या, क्लॅप क्लॅप, ए क्लॅप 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 क्लॅप. अरे बक्षीस बक्षीस बक्षीस. प्राप्ती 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 ए,
अभी आप बोलोगे गाना. ये क्या?
प्राप्ती, अभी तू बोलेगी, बोल.
बोलो.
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 बोल दो ना, ये सुरुवात कर. मी निघाल, बोल ना उसको, बोल ना यार. ए.
जीने का सही ढंग.
डुबता डुब डुबता डुब बेस नको का?
हम
डुबता डुब डुबता डंग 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 डंग. Doraemon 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 Doraemon.
Doraemon, ये बड़ा प्यारा दोस्त हमारा डोरेमोन. टाळ्या.
प्राप्ती प्राप्ती, टाळ्या.
चॉकलेट चॉकलेट घे आपण, चॉकलेट घे. मला काय संपायचे, सॉरी, नाही घेतले.
साईमय रात्र माऊली. आणि आता उद्या सकाळचा स्पॉट खूप लांब आहे, त्याच्यामुळे लवकरच झोपतो. जेवण वगैरे करून झालेलं आहे. थंडीचं प्रमाण आज थोडं इथं जाणवतंय. पांढुर्ली गावात थंडी जाणवली आता, म्हणजे जिथून शापूरपासून प्रवास आपला चालू आहे तिथं थोडी थंडी आज जाणवली, म्हणून जॅकेट उशाशी घेऊन झोपलोय. जर जास्तच का वाटलं तर रात्री उठून मी जॅकेट घालून झोपतो. चला, साईमय रात्र. आणि जर आपले व्लॉग तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपल्या यूट्यूब परिवाराचे सुद्धा 2000 सबस्क्रायबर होणार आहेत. आणि जास्तीत जास्त लिंकला शेअर करा, कमेंट करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट स्वरूपी कळवा. आणि ही बघा आडस पार्टी. चला, गुड नाईट, बाय गाईज, खुश.